गोपीनाथ मुंडे लोकातनं आलेला, लोकांसाठी झालेला एक लोकनेता. या लोकनेत्याची ही संघर्षगाथा मी माझ्या शब्दात तुमच्यासमोर ठेवत आहे. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यामधला परळी नावाचा एक तालुका, श्रद्धेचं प्रतीक असणारं वैद्यनाथ मंदिर या शहरात आहे. याच तालुक्यातलं एक छोटंसं गाव नाथरा आणि याच गावामध्ये 12 डिसेंबर 1949ला गोपीनाथ मुंडेंचा जन्म झाला. गोपीनाथ मुंडेंच्या बालपण जवळून बघितलेले मारुती मुंडे आज जेव्हा गोपीनाथ मुंडेचा जन्म झाला त्या घरात पाऊल ठेवतात तेव्हा त्या घराच्या भिंती त्यांना बालपणीच्या आठवणींमध्ये घेऊन जातात. लुकलुकत्या डोळ्यांचा रडणारा तो लहान मुलगा आजही त्यांना आठवतो.
लहानसं घर होतं, मोठं हरबड होती, त्या ठिकाणी ह्याचा जन्म झालेला आहे.
मग बामण म्हणले चांगलं आहे म्हणले, त्याचं काही नाही म्हणले, मग त्याचं चांगलं होणार आहे म्हणले, जन्मकाळ चांगला आहे म्हणले.
दररोज दुपारी नदीला पवाय जायचं. आम्हाला त्यानं शेंगा भाकरी आणून खाऊ घालायचे. आम्ही आंब्याला जर आंबे काय पवाय जर गेलोत ना, किसा भरून शेंगा आणायच्या, भाकरी आणायच्या बांधून.
एका सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात त्यांनी जन्म घेतला. सामान्य घरी जन्म घेऊन शिक्षणासाठी संघर्ष केला. शिक्षणासाठी या मुलाने घराबाहेर पाऊल टाकलं. ती धावणारी पावलं एक दिवस महाराष्ट्राला प्रगतीच्या शिखरावर नेतील असं त्यावेळी कोणालाही वाटलं नसेल. नाथऱ्यामधल्या एका खोलीतल्या त्या शाळेत पाटीवर लिहिणारे ते हात एक दिवस महाराष्ट्रातील लाखो निराधार लोकांना मदतीचे हात बनणार आहेत याची कुणाला कधीही कल्पना नसेल. माध्यमिक शाळेत शिकण्यासाठी त्यांनी परळीचे जिल्हा परिषदेची शाळा गाठली. शाळेत आल्या आल्या अनेकदा ते त्या ठिकाणी उभे राहायचे आणि भिंतीवर लिहिलेले सुविचार वाचायचे. जणू काही ते आपलं ध्येय ते निश्चित करत होते. वर्गात जेव्हा जेव्हा वादविवाद, भाषणाच्या स्पर्धा व्हायच्या त्यावेळी नेहमी ते सगळ्यांच्या पुढे असायचे.
साहेब आणि मी हायस्कूलला शिकत होतो परळीला. त्या टाईमला साहेबाच्या मनात काहीतरी महाराष्ट्रासाठी करण्यासाठी इच्छा होती. नेहमी ते बोलायचे आणि भाषण करायचे.
वर्गाच्या चार भिंतीमध्ये घुमणारा तो आवाज एक दिवस संपूर्ण देशामध्ये घुमेल या कल्पनेचा स्पर्श सुद्धा तेव्हा कुणाच्या मनाला झाला नसेल. माध्यमिक शाळेचं शिक्षण संपवून ते पुढे शिक्षणासाठी अंबेजोगाईला गेले. तिथे गाठ पडली ती प्रमोद महाजन यांच्याशी आणि तिथूनच सुरू झाला एक प्रवास ज्याचं परिवर्तन पुढे कौटुंबिक नात्यामध्ये झालं. प्रमोद महाजन यांची बहीण प्रज्ञा यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि पुढे पंकजा, प्रीतम, यशस्वी या तीन मुलींसह त्यांचं कुटुंब तयार झालं. प्रमोद महाजन यांच्या साथीने ते सुद्धा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी आणि RSSशी जोडले गेले.
अंबेजोगाई येथे योगेश्वरी महाविद्यालयामध्ये फर्स्ट इयर आणि थर्ड इयर ते दोन वेळेस प्रमोद महाजन आणि विद्यार्थी परिषद या विद्यार्थी यांच्या संघटनेतून दोन वेळेस वर्ग प्रतिनिधी झाले.
पहिल्या दोन निवडणुका त्यांनी अगदी लोकांमध्ये पैसा जमा करून लोकांकडून वर्गणी लोक स्वइच्छेनं द्यायचे. सायकलवर बसणे, सायकलवर एक भोंगा लावणे, माईक लावायचा, तिथंच भाषण चालू.
आपल्या आवाजात लोकांना स्वतःचा आवाज सापडेल या आशेने ते बाहेर पडायचे. 1978 मध्ये जनता पार्टीतर्फे त्यांनी उजनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली.
जिल्हा परिषदेची निवडणूक झाली आणि साहेब महाराष्ट्रात विक्रमी मतांनी 7,000-7,500 मतांनी त्यावेळेस विजयी झाले.
आणि इथूनच गोपीनाथ मुंडे ते लोकनेते गोपीनाथ मुंडे असा प्रवास सुरू झाला. त्या काळामध्ये अशा पक्षामध्ये काम केलं जो प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचं काम होतं. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टीसारख्या मूठभर वाटणाऱ्या त्या काळातल्या पक्षाला वाडी वस्त्या तांड्यावर नेऊन ठेवलं. ते पहिल्यांदा अतिशय तरुण वयात प्रदेशाचे अध्यक्ष झाले. मुंडे साहेबांनी वसंतराव भागवतांना आपलं गुरु मानलं होतं. जेव्हा ते अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी माधवमचा प्रयोग करून एक भाजपचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. एका मागोमाग एक निवडणुका ते जिंकतच गेले. भाजपचा चेहरा बदलला आणि मुंडे साहेबांचं प्रमोशन झालं. मुंडे साहेब निवडून आल्यानंतर गटनेते झाले, गटनेते झाले आणि विरोधी पक्षनेते झाले. या सुमारास त्यांच्या एका यात्रेने अवघ्या महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशाच बदलून टाकली. राजकारणातलं गुन्हेगारीकरण संपवून टाकण्याचा विडा उचलून त्यांनी संघर्ष यात्रा केली. ही संघर्ष यात्रा त्यावेळी परिवर्तनाची नांदी ठरली आणि सत्ता परिवर्तन झालं. सरकार आलं, शिवाजी पार्कवर शपथविधी झाला. मनोहर जोशींसोबत मुंडे साहेबांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याच्यानंतर गृहमंत्री पदाचे सूत्र मुंडे साहेबांनी सांभाळले आणि त्यांच्या काळात पोलिसांनी जास्तीत जास्त गुन्हेगारांना अंडरवर्ल्डला यमसदनात पाठवण्याचं काम केलं आणि त्यामुळे मुंडे साहेबांचं गृहमंत्रीपद हे गाजलं. एकही दंगल त्या काळात झाली नाही, एकही आतंकवादी हल्ला त्या काळात झाला नाही.
मुंडे साहेबांनी साखर कारखाना टाकण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांनी त्यांना परवानगी दिली नाही. कारण साखर कारखाना जर टाकला तर मुंडे प्रस्थापित होतील ही त्यांची भीती होती. 13 दिवसांचं अटल बिहारी वाजपेयींचं सरकार आलं. प्रमोद महाजन यांच्या सहकार्याने अटल बिहारी वाजपेयी यांनी गोपीनाथ मुंडेंना पहिला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना मंजूर केला आणि तिथे मुंडे साहेबांनी सहकारमध्ये पहिलं पाऊल टाकलं. वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याला आशिया खंडामधला सर्वोत्तम कारखाना म्हणून बक्षीस सुद्धा मिळालं. सहकारी बँका, सूतगिरणी याच्यामध्ये पाऊल ठेवल्यावर ते यशस्वी केलं.
लोकांच्या हितासाठी हा कारखाना साहेबांनी या भागामध्ये अतिशय चांगला उभा केला.
इथं एका संस्थेवर आज कमीत कमी हजारो लोक लोकांचे जीवन चालू आहे.
त्यांनी सर्वत्र आम्ही एकाच छताखाली काम करत आहोत आणि आम्ही सर्व एकाच कुटुंबातले आहोत, अशा पद्धतीची वागणूक आम्हाला मुंडे साहेबांनी दिलेली आहे.
त्या कारखान्यापासून आमच्याकडील सुशिक्षित बेकार मुलांना रोजगार मिळाला, भरपूर बेरोजगार बायकांना कामं मिळाले कारखान्यात.
या भागातले शेतकरी मुंडे साहेबाला एक देव मानतात आणि त्यांचे उपकार आमच्या पिढ्यानपिढी आहेत.
सरकारमधून गेल्यानंतरही विरोधी पक्षात ते रमले. त्यांनी स्वतःचं कर्तव्य पार पाडलं. गोदा परिक्रमा केली. चिखलामधून जिथे माणसाला गाडीने जाता येत नाही तिथे बैलगाडीने गेले. अक्षरशः छोट्या डोलीमध्ये बसून पाण्याच्या तराफ्यावर मुंडे साहेब प्रवास करून लोकांपर्यंत पोचले. पायाला नारू नावाचा रोग झाला, इतक्या गढूळ पाण्यात आणि चिखलात मुंडे साहेबांनी प्रवास केला. त्यावेळेची त्यांची ती अथक परिश्रम इतके गाजले, सगळ्या प्रिंट मीडियानी छोरा गोदा किनारेवाला अशा प्रकारचे आर्टिकल छापले आणि मुंडे साहेबांचं कौतुक केलं. शेतकऱ्याला ऊसाचा खरा मालक बनवलं. त्यावेळी मुंडे साहेबांनी कारखानदार झाल्यानंतर झोनबंदी उठवण्याचं काम त्यांच्या सत्तेमध्ये केलं. ऊसतोड कामगारांना मुंडे साहेब कधीही विसरले नाही. 2012मध्ये प्रचंड दुष्काळाची लाट ही मराठवाड्यात होती. तेव्हा मराठवाड्याला हक्काचं पाणी मिळावं, चारा छावण्या उभ्या राहावा यासाठी मुंडे साहेबांनी चारा छावण्याच्या शेतकऱ्यांचे दुःख बघण्यासाठी स्वतः चारा छावण्यांवर राहिले. मराठवाड्याचं हक्काचं पाणी त्यांच्या उपोषणामुळे आम्हाला मिळालं आणि चारा छावण्यांना सुद्धा त्यावेळी सरकारला अनुदान द्यायला मुंडे साहेबांनी भाग पडलं. दरवर्षी मुंडे साहेब आणि ॲक्सिडेंट हे गणित नेहमी सरळ होतं.
साहेबांनी त्यांच्या गाडीमध्ये आपली पणगेश्वरचे सगळे खातेप्रमुख आणि आम्ही बरोबर जात असताना एक मुलगा रोडवर क्रॉस करत असताना गाडीला क्रॉस झाला आणि गाडीची धडक त्याला बसली. एवढा मोठा ॲक्सिडेंट होता तो की त्याच्यानंतर म्हणजे मृत्यूशी झुंज दिल्यासारखं साहेबांनी 72 तास झुंज दिली.
एका अपघातानंतर तर मी 72 तास मी जगणार की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती, पण मी जगलो.
आणि हे जगलो ते जे बोनस आयुष्य आहे ते मागासलेल्या दुबळ्या, ज्यांचा कोणी वाली नाही, ज्यांचा कोणी वाणी नाही, एवढंच सांगतो, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही.
सगळं ठीक चाललं होतं आणि परत एकदा मुंडे साहेब सत्ता परिवर्तन करतील अशा आवेशामध्ये कामाला लागले होते. पण अशातच एक दुर्घटना घडली. त्यांचा जीवाभावाचा मित्र प्रमोद महाजन म्हणजे मुंडे साहेबांचे मेव्हणे, माझे मामा, यांचं निधन झालं. या निधनानंतर मुंडे साहेबांना परत प्रमोदजींच्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी बराचसा वेळ लागला आणि त्यावेळी त्यांनी निर्णय घेतला केंद्रामध्ये जाण्याचा आणि लोकसभा लढण्याचा. लोकसभा मुंडे साहेब लढले आणि देशामध्ये सर्वाधिक जास्त मतं घेऊन मुंडे साहेब लोकसभेमध्ये गेले. पहिल्यांदाच लोकसभेमध्ये निवडून येऊनही लोकसभेच्या पहिल्या बाकावर बसणारा महाराष्ट्रातला हा पहिलाच नेता असावा.
मी गोपीनाथ मुंडे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
उपनेता म्हणून पक्षाने त्यांचा मान वाढवण्याचं काम केलं. मुंडे साहेब उपनेता म्हणून चांगलं काम करत होते. ओबीसीच्या जनगणनेची मागणी पहिल्यांदा कोणी केली असेल तर ती मुंडे साहेबांनी विरोधी पक्षाच्या बाकावरनं केली आणि त्याचं कौतुक सर्वांनी केलं.
प्रधानमंत्री जी ने स्वयं यहाँ आश्वासन दिया था कि जो मांग थी जाति आधार पर जनगणना हो, वो मांग के लिए उन्होंने आश्वासन दिया था कि कैबिनेट में फैसला होगा. दलित और अल्पसंख्यक के वोटों से सत्ता का सिंहासन प्राप्त करते हैं, तो जिनके वोटों पे, जिनके आशीर्वाद और जिनके कंधे पर आप सत्ता का सिंहासन प्राप्त कर रहे हैं, उनको ही सबसे ज्यादा अन्याय हो रहा है. देश के बजट में जितना पैसा आता है 100 रुपया, उसके 70 रुपया हम लेते हैं महाराष्ट्र से, मुंबई से, लेकिन रेलवे बजट में हमको 5 रुपया भी नहीं दिया. ये अन्याय क्यों? आप सदन के नेता और फाइनेंस मिनिस्टर भी हैं, आपने आर्थिक मंदी के लिए पैसा दिया, उसके लिए पैकेज दिया, तो गांव गरीब किसानों के लिए पैकेज क्यों नहीं? वो सूखे में मर रहा है, उसको मदद के लिए सरकार आगे क्यों नहीं आती? एक तो इस साल के भी किसानों का कर्जा माफ करो, और नहीं माफ कर सकते तो उसको स्टे दे दो. इस साल अगर किसान बरसात ही नहीं होगी तो कर्जा कैसा वापस कर सकेगा? मंत्री महोदय, सदन की और देश की जनता के ट्रांसफर रखने के लिए सीबीआई की जांच करें. गए 3 महीने में 100 किसानों ने आत्महत्या की है और भी किसान आत्महत्या करने की संभावना है. इस हालत में महाराष्ट्र को केंद्र सरकार ने सहयोग करना चाहिए. गांव को या जिले के बारे में राजनीति नहीं करनी चाहिए, भेदभाव नहीं करना चाहिए, ये मेरी मांग है. महाराष्ट्र में अकाल घोषित हुआ है, लेकिन परली तहसील में नहीं हुआ, जहां जिसके कारण पानी के अभाव में थर्मल बंद है, वो अकालग्रस्त घोषित क्यों नहीं? इसको नहीं किया गया.
वो आप पर मैं आरोप नहीं कर रहा हूं, लेकिन आपका कारोबार चलाने वालों को समझाओ. आपने हमसे ऐसी कभी राजनीति नहीं की कि जिस प्रकार से ये हो रहा है. मैं केवल आपके ध्यान में, वो तो अन्याय सहन करना हमने सीख लिया है, लेकिन हम चाहते हैं न्याय की अपेक्षा करते हैं आपसे. मैं अध्यक्ष महोदया, ये आईपीएल ये सारे काले धन का घोटाला है पूरा. ये खेलों को भारतीय संस्कृति के खिलाफ चेयर्स गर्ल को नचाया जा रहा है, कौन सा खेल है?
ठीक.
क्या कारण है?
धन्यवाद.
बार गर्ल को महाराष्ट्र में बंदी है और चेयर्स गर्ल को अलाउड है, ये क्या है?
ठीक, बहुत.
साहेबांना सर्व जमातीला, सर्व स्तरातल्या माणसाला बरोबर घेऊन साहेबांनी राजकारण केलं, म्हणूनच साहेब हे लोकनेते झाले.
ते हजची बिल्डिंग हाजी लोकांसाठी त्यांच्या पैशानं बांधलेली 15 वर्ष सरकारच्या दिरंगाईमुळे तिथलं अतिक्रमण असल्यामुळे बंद होती. आल्या आल्या साहेबांनी 8 दिवसाच्या आत हज हाऊस मुस्लिमांसाठी ओपन करून दिलं.
विद्यापीठ नामांतरासाठी जेल भरो आंदोलन केलं होतं, त्याच्यामध्ये साहेब सक्रिय अशा प्रकारचे सहभागी झाले.
बीड जिल्ह्यासारख्या मागासलेल्या जिल्ह्याला रेल्वे मिळावी याच्यासाठी मुंडे साहेबांनी अथक प्रयत्न केले. परत एकदा 2014च्या लोकसभा आल्या, मुंडे साहेब उभे राहिले. घरातून विरोधक, बाहेरून विरोधक, अशा प्रकारे मुंडे साहेबांवर फोकस करून राष्ट्रवादी निवडणूक लढली आणि महाराष्ट्राचं लक्ष ज्या बीड जिल्ह्याकडे लागलं होतं त्या बीड जिल्ह्याने परत एकदा मुंडे साहेबांना विजयी करून त्यांच्यावरचं आपलं प्रेम आणि त्याच्यावरचं शिक्कामोर्तब केलं. पण या विजयाचा आनंद हा फार वेगळा होता. यावेळी एक लाट आली होती, लाट नव्हे सुनामी आली होती. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये सत्ता स्थापन होण्याचे चिन्ह स्पष्ट दिसू लागले होती. 26 मे रोजी मुंडे साहेबांनी केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून शपथ घेतली.
कि नरेंद्र भाई गोपीनाथ राव को कौन सा विभाग देंगे? उन्होंने कहा, अमित, गोपीनाथ राव को गरीब और गांव का ही विभाग देना चाहिए. ये गरीबों का आदमी है, ये गांव का आदमी है, ये किसान का आदमी है.
मुंडे साहेब उत्साहात होते, खूप स्वप्न पाहिली. पहिल्यांदा आले ते चौंडीला अहिल्या देवी होळकरांच्या जन्मस्थानी. तिथून त्यांनी शपथ घेतली की मी सामान्य माणसाला न्याय या माध्यमातून मिळवून देणार. भगवान बाबांचं दर्शन घ्यायला मुंडे साहेब गेले, भगवान गडावर त्यांचं दर्शन घेतलं, परत दिल्लीला गेले. तिकडनं आपल्या सत्कारासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये ते जाण्यासाठी तयार होत होते आणि नियतीने घात घातला.
परली में शोक और मातम का माहौल है.
3 जून 2014 रोजी दिल्लीत झालेल्या त्या अपघाताने संपूर्ण देशाला स्तब्ध करून टाकलं. संघर्ष यात्रेचा एक अध्याय अचानक अपूर्ण राहिला. लोकांच्या पुढच्या अनेक पिढ्या या गोष्टींनी आश्चर्यचकित होतील की 21व्या शतकातही एक असा लोकनेता हो गेला ज्याची जीवनगाथा एक संघर्षाची अद्भुत गाथा होती.